नमस्कार भावांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या Rok Thok Updatesवर स्वागत आहे. तर भावांनो, आज मी हर्सुलमध्ये आलो आहे. तर हर्सुलमध्ये जे फुलेनगर आहे, मी आज त्या पट्ट्यामध्ये आलो आहे बघा. तर ही जे बालवाडी, ठीक आहे ना, बालवाडीच आहे ना, आज ही बालवाडी आहे बघा. आजच्या 35 वर्ष जुनी आहे. पण आता इथं पुनर्वसनचं काम चालू आहे भावांनो. तर आता हा जो पूर्ण पट्टा जो आहे, तर हा पूर्ण पट्टा जो आहे अतिक्रमणामध्ये जातोय. तर आता याचं पुनर्वसन करून शासनाला काय करायचंय? हे जे शिक्षण भागातले जे अधिकारी जे आहेत त्यांचा मुजोरीपणा बघा, आणखी यांचा जो लाचारीपणा जो आहे, म्हणजे शासनाचा म्हणा, शासनाकडे पैसे येतात कुठनं? जेव्हा आम्ही टॅक्सेस पे करतो किंवा आमच्या गरिबापासून ज्या गोष्टी जातात तेव्हा शासनाकडे पैसा येतो ना. कारण हे अधिकारी स्वतःच्या खिशातनं तर कुठले पैसे खर्च करत नाहीत. आणि आज हे जे काही जगतायत, मोठ्या गाड्या आहेत त्यांच्या पैसे, जे काही लाख कोटीचे बंगले बांधतायत, हे सगळे आमच्या गरिबांचाच पैसा आहे. तर हा पैसा येतो कसा? आमच्या खिशामध्ये. आज पैसा वाया कसा घालायचा याचं एक जिवंत उदाहरण तुम्ही बघू शकता. हे बघा, हे पुनर्वसनचं काम चालू आहे, तुम्हाला दिसतंय का? आता ही जे बालवाडी जी आहे तर अशा 35 वर्ष जुनी आहे. तर इथे एकदा व्यवस्था बघा तुम्ही, आतमधलं बघा एकदा बघा, इथे लहान खेळणे पडले. आता याला पुनर्वसन करून शासनाला करायचं काय? शैक्षणिक भागातले जे अधिकारी आहेत त्या अधिकारिक लोकांना कळत कसं नाही?
बस छोड़ रहा हूँ, बस प्रोटेस्ट आदमी ज्यादा है अपने पास, ऐसा दिखाने.
आता ही जागा जी आहे ही अतिक्रमणामध्ये जाते, ठीक आहे. तर अतिक्रमणामध्ये गेल्याच्या नंतर इथं राहणार काय? हा सगळा पैसा विनाकारण जातोय ना. हा पैसा जातो कुठं? अर्धा पैसा जो काम करतो त्याच्या खिशात जाणार, आणखी अर्धा पैसा उरलेला जो काही असेल तो भ्रष्ट अधिकारी जे आहेत त्यांच्या खिशात जाणार. पण गोरगरिबांचे जे लेकरं आहेत शिकून मोठे अधिकारी व्हावं असं अधिकाऱ्यांना मुळात वाटतच नाही, हे स्पष्टपणे दिसतंय. का? कारण आज ह्या बालवाडीचं काम, पुनर्वसनचं काम चालू आहे. तर इथले जे स्लम एरियामधले जे लहान लहान मुलं जे शिक्षण घेत आहेत, तर हे मुलं शिक्षण कुठे घेत आहेत तुम्हाला माहिती आहे का? या तुम्हाला मी दाखवतो एकदा. विशेष म्हणजे मी एखाद्या खेडेगावामध्ये नाहीये, मी स्मार्ट सिटी आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये. आणखी या शहराची व्यवस्था बघा ना तुम्ही.
अरे बहुत टाइम होगा भाई, आधा घंटा होगा उसको.
जे लहान मुलं जे इथले स्लम एरियामधले जे मुलं जे आहेत या विहारामध्ये शिकतायत.
ठीक है, आते कैसे करते फिर?
कुठं? या विहारामध्ये बसून ते शिक्षण घेत आहेत. कारण कसं, आज गरीबाला शिक्षणाचं महत्व कळालं तर या अधिकारी लोकांना जे आहे त्यांना वाटत नाही की छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये ना मोठे लोक किंवा आपले अधिकारी जे आहेत हे व्हावत म्हणून.
रोडवरती होतो बालवाडी पैसे.
बोला दादा, तुमची जी अडचण आहे ना तुमची, आता तुम्ही इथले प्रॉफिट म्हणजे इथले तुम्ही स्थानिक नागरिक आहात, बरोबर आहे? तर आता ही जी बालवाडी होती म्हणा, ठीक आहे, तर ही 35 वर्ष जुनी आहेच, ठीक आहे. पण आता तुम्ही या कामाला जो लढा देताय, तर हा शैक्षणिक भागाचा जो लढा आहे तुमचा, तर हे अधिकारी जे आहेत हे तुमच्यासोबत कसं वागतायत किंवा हे तुम्हाला सहकार्य करतायत का?
नमस्कार, मी संतोष खटाळ आणि माझ्यासोबत मार्गदर्शनार्थ आहे ना ॲडव्होकेट हरीश पुसे आणि श्री साईनाथ पांडुरंग सहाने हे आहेत. तर आमच्या इथे जी बालवाडी होती ना, इथं 35 वर्ष जुनी बालवाडी, इथं आमची आई शिकलेली आहे आणि भाऊ स्वतः शिकलेले आहे आणि सर पण स्वतः शिकलेले आहे. तर त्याच्यात प्रश्न असा होता की त्याची जी निविदा निघाली होती की याची दुरुस्ती करण्यात यावी, 35 वर्ष तर मेंटेनन्स नव्हता तिचा. 35 वर्षानंतर जर मेंटेनन्स आला तिचा तर तो अधुऱ्यामध्ये थांबला. मग आम्हाला प्रश्न पडला की अरे हे काय होते. आम्ही त्याची विचारणा करायला झोन क्रमांक 4 येथे गेलो, तिथं आम्हाला उडवाउडवीची उत्तर मिळाली की बा याची चावी आमच्याकडे नाहीये, आमच्याकडे चार्ज नाहीये असं. मग आम्ही मुख्यालयात गेलो, शिक्षणाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन दिलं. तर आमचा प्रश्न हाच आहे, जर आपण 79 वर्षे जर आपण आपल्या भारताचे स्वतंत्र त्याचा हे करतोय, सण साजरा करतोय, तर तुमचं हे काम आहे की शैक्षणिक दर्जा काय आहे आपला ते बघणं. तुम्ही एकीकडे शहरातल्या शाळा डिजिटल करण्याचं म्हणताय, आम्ही तुमच्या सोशलच्या माध्यमातून बघतोय आयुक्त साहेबांचं, मग हे नाही का हे पंचायतचे विद्यार्थी शिकताय स्लम मधले, मुस्लिम, दलित, कामार, कुमार, चमार, सुतार सगळे याच्यामध्ये विद्यार्थी आहे. मग हे तुमचं काम आहे ना याच्याकडे बघणं. इथं ते कसे शिकताय, इथं गुडघ्या इतक्या गवतामध्ये 4 वर्षाचे मुलं जातात. 4 वर्ष मुलगा कुठला असतो, गुडघ्या इतका. तो जर त्याच्या गुडघ्या इतक्यापर्यंत गवतात जातो तर हे तुमचं निर्लज्जपणा आहे. तुमचं काम आहे याच्याकडे लक्ष देणं. आणि आम्ही याचे निवेदन देऊनही आमच्या जर तक्रारी जर कधी समजा होत नसेल तर मग आम्हाला उपोषणाला आणि अन्नत्याग आंदोलनाला सामोरे जावायला काही पर्यायच नाही त्याच्यासाठी. आणि आम्ही याच्या अगोदरही जिल्हा परिषदच्या माध्यमातून लढा करण्यासाठी आहे ना बरेचसे आंदोलन केले, पण आम्हाला असं वाटत नाही आयुक्त साहेबांच्या कामावरतून. तुम्ही जर काम करत असाल, तुमच्या कानावर ही बातमी असेल, संबंधितांवर शिस्तभंगाची आणि दप्तर दिरंगाईची कारवाई तुम्ही केलीच पाहिजे साहेब.
आपल्या छत्रपती संभाजीनगर शहराचे जे शिक्षण अधिकारी आहे त्यांच्यापाशी तुम्ही गेले होते का?
हो.
मग त्यांच्याकडनं काय रिप्लाय आला तुम्हाला, उत्तर काय आलं?
त्यांचं म्हणणं आम्ही करतो, आम्हाला याची कल्पनाच नाही. शिक्षणाधिकारी महोदयांना जर अंगणवाडीची कल्पना नसेल तर शिक्षणाधिकारी पदावरती बसण्याचा तुम्हाला अधिकार नाही.
सर बोला, आपण दोन शब्द बोला.
नमस्कार, आपण बघताय पाठीमागे ही 35 वर्षे जुनी बालवाडी आहे आणि आज ह्या बालवाडीचे जर तुम्ही हाल बघताय, प्रशासनाने या बालवाडीकडे जाणून बुजून दुर्लक्ष केल्याचं आपल्या लक्षात येईल. कारण की 35 वर्षानंतर ह्या बालवाडीचे दुरुस्तीसाठी जी काही निविदा निघालेली आहे त्या निविदेचा शासनाला किंवा इतर कोणालाही काही फायदा नसून ज्यांनी जी निविदा घेतलेली आहे त्या कॉन्ट्रॅक्टरला त्याचा फायदा आहे. कारण की आज आपण बघतोय की सेंटरपासून 100 फुटापर्यंत रोडचं रुंदीकरण होणार आहे. त्या रुंदीकरणात, अतिक्रमणात ही बालवाडी ही पूर्णपणे अतिक्रमणामध्ये येत असून ती पूर्ण नष्ट होणार आहे. आमचं असं म्हणणं आहे की आजपर्यंत ह्या बालवाडीमध्ये कुठल्याही प्रकारच्या सुविधा उपलब्ध नव्हत्या. साधारणतः जर हे पत्रे गळत होते, खिडक्यांना तावदाने नव्हती, दरवाजा नव्हता, लहान मुलांना वॉशरूम नव्हतं, पिण्यासाठी पाणी नव्हतं. इथे ज्या काही शैक्षणिक सुविधा पाहिजे होत्या त्या काही शैक्षणिक सुविधा महानगरपालिकेने आतापर्यंत पुरवलेल्या नाहीत. आपण एकीकडे डिजिटल इंडिया, डिजिटल शाळा ह्या सगळ्या काही गोष्टी आपण बघत असतो. इथे आपण जर बघितलंय की इथे ह्या फुलेनगरमधले सगळे 40 ते 45 मुलं ह्या बालवाडीमध्ये शिक्षण घेत आहे. आज कुठल्या परिस्थितीमध्ये ते स्वतःचं भविष्य घडवत आहे हे आपण बघतोय. कारण की जर गरीब आणि गरजू लोकांचे मुलं ह्या इथे शिक्षण घेत आहे. आज ह्या बालवाडीचे आपण हाल बघितले, इथे पाणी ना मुलांना पिण्यासाठी पाणी आहे, ना बसण्यासाठी खुर्च्या आहे, ना टेबल आहे, ना मुलांना लघवीसाठी जाण्यासाठी कुठलीही सुविधा उपलब्ध नाही. शासनाने याकडे लक्ष देऊन याच्या पुढे आपल्याला काय प्रयत्न करता येईल हे शासनाने प्रयत्न करायला पाहिजे. कारण की ही बालवाडी जर इथून निघाली तर आपल्याला पर्यायी मुलांना शिक्षणासाठी कुठली जागा उपलब्ध राहील किंवा मुलांना कुठे आपल्याला शिकवण्यासाठी शाळा बांधण्यात येईल हे आपण लक्षात घ्यायला पाहिजे. कारण की आज जर या शाळेत ही बालवाडी जर तुटली तर मुलांना शिक्षणासाठी 1-2 किलोमीटर पायी जावं लागेल, रोड क्रॉस करून मुलांना शिक्षणासाठी जावं लागेल. इतके लहान लहान मुलं महानगरपालिकेच्या तिकडल्या शाळेत जाणे शक्य नाही. त्याच्यामुळे आयुक्तांना माझी अशी नम्र विनंती आहे की आयुक्त साहेबांनी याकडे लक्ष घालावे आणि जी काही या शाळेची दुरुस्ती करण्यापेक्षा महानगरपालिकेची दुसरी जागा आपल्याकडे उपलब्ध आहे, त्या जागेमध्ये त्यांनी बालवाडी ते वर्ग चौथीपर्यंत जर त्यांनी शाळा बांधली तर सर्वांचा, इथल्या मुलांचा फायदा होईल, जनतेचा फायदा होईल. त्यामध्ये शिक्षण हा <clears throat> मुलांचा संविधानिक अधिकार आहे. राईट टू इन्फॉर्मेशन ऍक्ट आपण जो बघतोय, मुलांना सक्तीचा आणि मोफत शिक्षणाचा जो अधिकार आहे, शासनाने जो कायदा काढलेला आहे त्या संदर्भात जर आपण इकडे आज लक्ष दिलं तरी तर त्या कायद्याचे संपूर्णपणे <clears throat> दुर्लक्ष झालेले आहे, त्याच्याकडे कानाडोळा केलेला आहे. माझी आयुक्त साहेबांना अशी विनंती आहे की आयुक्त साहेबांनी याच्याकडे लक्ष द्यावे आणि इथल्या लहान मुलांची होणारी तारांबळ लक्षात घेऊन, त्यांच्या शिक्षणाची जिद्द लक्षात घेऊन त्यांच्यासाठी इथे फुलेनगर येथे महानगरपालिकेच्या जागेवरती बालवाडी ते एक चौथीपर्यंत शिक्षणाचे वर्ग बांधून द्यावेत किंवा बालवाडी ते चौथीपर्यंत शाळा इथे बांधावी, अशी माझी माननीय आयुक्त साहेबांना विनंती आहे.
भावांनो, शैक्षणिक भागाचा दर्जा कुठल्या लेवलला पोहोचलाय आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये. अतिक्रमणामध्ये हे पूर्ण अंगणवाडी, बालवाडी जे आहे ते पूर्ण जाणारच आहे. मग इथं पुनर्वसन करायचंच कशाला? हा किती मूर्खपणा आहे. आता हे जे अधिकारी जे आहेत, हे लोक जे टेंडर घेतात, हे शिकले सवरलेले नसतील का? किंवा यांच्यावरती जे शिक्षण अधिकारी आहेत, जे लोक टेंडर काढतात महानगरपालिकेमधले म्हणा किंवा जे PWDचे अधिकारी आहेत, ते लोक कसं झोपेतच होऊन घेतात. अशा गरिबांच्या वर्करना तुम्ही टार्गेट करून पुनर्वसन करून गरिबांचे पैसे खातात आणि ती परत हात वर करतात. तुम्हाला लाजा कशी वाटत नाही? जी श्रीकांत सर, एकदा शांत डोक्याने विचार करा की तुम्ही छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये भर पावसाळ्यामध्ये तुम्ही लोकांचे घरं तोडले, भर पावसाळ्यामध्ये तुम्ही जर या शाळेचं अतिक्रमण काढतायत ना, तर गरिबाची मुलं शिकणार कुठं? मी स्मार्ट सिटीमध्ये आहे, इथून जर कधी माझ्या या एरियामधल्या मुलांना जर कधी 2-2 किलोमीटर पायी पायी जावं जर कधी लागत असेल, याच्यापेक्षा आणखी लाजीरवाणी गोष्ट कुठली हवं? आता तुम्ही नेहमी सोशल मीडियावरती ऍक्टिव्ह असता, तुम्ही लहान लहान मुलांची, लहान लहान अंगणवाड्याची जे मुलांचे जे व्हिडिओ पोस्ट करतात, त्या पोस्टमध्ये तुम्ही कशा गोष्टी दर्शवतात? तर आज हे अंगणवाडी जे आहे, ही बालवाडी जे आहे, ते कुठल्या लेवलचे आहे, कुठल्या दर्जाची तुम्ही बघा ना, वरती काम करायची गरज काय? हा सगळा भाग अतिक्रमणामध्ये जाणार आहे, ही सगळी जागा तुटणार आहे, मग हे काम करायचंच का? तर थोडंसं होशमध्ये येऊन काम करा आणि गरिबांना न्याय द्या, जेणेकरून गरिबांचे विद्यार्थी पण समोर चालून काहीतरी देशाचं भविष्य घडवतील. आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये ना शैक्षणिक दर्जा किती खालच्या लेवलला गेलाय हे स्पष्टपणे आता दिसतंय. आता ही जे पाठीमागची बालवाडी जे म्हणा किंवा अंगणवाडी जी आहे, तर ही आजच्या 35 वर्ष जुने आहे. इथले जे काही स्थानिक लोक जे आहेत, तर यांच्या आई वडील सुद्धा इथे शिकलेले आहेत. तर भावांनो, आता ही सगळी जी जागा जी आहे ती ही बालवाडी म्हणा किंवा अंगणवाडी जी आहे ती पूर्ण अतिक्रमणामध्ये जात आहे. तर ही अतिक्रमणामध्ये गेल्याच्या नंतर सुद्धा इतर शासनाने यांचं पुनर्वसनचं काम काढलंय. आणखी तुम्ही बघू शकता हे काम कसं चालू आहे. बघा बघा, पूर्ण काम चालू आहे. तर मला एक गोष्ट कळत नाही, आता हे सगळं अतिक्रमणामध्ये तुटणार आहे, मग हे सगळं पुनर्वसनाचं काम करायचं का? म्हणजे गरिबांचे पैसे का विनाकारण वाया घालायचे? आता हे कामाची निविदा काढली कोणी? अधिकाऱ्यांनीच काढली ना. आता हे अधिकारी शिकले सवरलेलेच असतील ना, यांना एवढं तर कळत असेल ना की आपल्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये जी श्रीकांत सर जे आहेत महानगरपालिका आयुक्त, हे भर पावसाळ्यामध्ये अतिक्रमण काढतायत, अतिक्रमण करतायत. तसंच भर पावसाळ्यामध्ये ज्या गरिबांची मुलं या शाळेमध्ये शिकत होते, तसंच तिथलं तुम्ही अतिक्रमण केलं. आता या अतिक्रमणामध्ये ही पूर्ण जागा जाणार आहे, तर मग याचं पुनर्वसन करायचंच कशासाठी? हा किती मोठा मूर्खपणा आहे. मला एक गोष्ट कळत नाही, आमच्या छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये ना हे जे अधिकारी जे आहेत हे काही पैशाचा जुगाड करून ड्युट्यांना लागलेत का खरंच? म्हणजे यांच्याकडे काही डिग्री आहे? डिग्री जर कधी असती तर एवढा मोठा निर्लज्जपणा, मूर्खपणाची कामं कशी करत असतील हे? ही सगळी जागा जी आहे इथपर्यंत पूर्ण अतिक्रमणामध्ये जाती, तर मग हे पुनर्वसनचं काम करायचंच का? जी श्रीकांत सर, तुम्ही सोशल मीडियावरती नेहमी ऍक्टिव्ह राहता, लहान लहान मुलांबद्दल तुम्ही फार सक्रियपणे हे तुम्ही दाखवता, पण आज तुम्ही स्पष्टपणे बघू शकता की महानगरपालिकाने छत्रपती संभाजीनगर शहराची कशी वाट लावलेली आहे. कारण हे तुमचे जे अधिकारी जे आहेत ते भ्रष्ट अधिकारी हे कसं पैसे खायचं काम करतायत हे स्पष्टपणे दिसतंय. सर, थोडंसं होशमध्ये या. आणखी गरिबांचे लेकरं तुमच्या हाताने घडलं पाहिजे, आम्हाला हीच अपेक्षा आहे. आणखी आमच्या लेकरांनी पण पुढे होऊन तुमच्यासारखीच एखादा अधिकारी व्हावा, आमची पण हीच इच्छा आहे.